मोदी सरकारचा रथ गावकऱ्यांनी लावला हाकलून. भारत सरकारच्या विविध योजनांचा प्रचार प्रसार करण्याच्या दृष्टीने गावोगावांमध्ये संकल्प रथ फिरवण्यात येत आहे. परंतु या संकल्प रथामधून केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रचार होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. जनतेच्या घामाच्या पैशातून नरेंद्र मोदी हे आपला प्रचार करीत असतील तर खपवून घेणार नाही, असा पावित्रा पुसद तालुक्यातील वडगाव येथील नागरिकांनी घेतला होता. सदर रथावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा नामोल्लेख असल्याने गावकऱ्यांनी यास विरोध केला. सदर रथ पुसद पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या वडगाव येथे पोहोचताच गावातील सरपंचासह नागरिकांनी एकत्र येत या रथासह आलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना आल्या पावली परत पाठवले आणि रथ गावातून हाकलून लावला.
इथं मोदीचं काय हिटलर मुसोलिनी सारखा ते हुकुमशाही निर्माण करायला का ते?
गावाला हे बा, नाही नाही, हे बा, म्हणून राहिलं म्हणजे गाव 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 पुढं काय राव करत नाही हो.
हा? ते काला सही शिका देईल ते तुमचं बेनिफिट आहे त्याच्यात.
तर त्याच्यामुळं तुमची गाडी जाऊ द्या, आमच्या सगळ्या गावाल्याचा विरोध आहे.
आम्ही पदयात्रा झाली बा, कागदोपत्री दाखवायला का इथं?
या ना ते गावाचे कार्यकर्ते म्हणून एक तुम्हाला बोलून राहिलो मी.
चुतिया बनवायला का आम्हाला? हा? सरपंच बिलकुल देणार नाही तुम्हाला सही शिक्का, बिलकुल चालते वा, बिलकुल जा तुम्ही.
आम्ही एक तुम्ही चालले जा.
वा रे वा, कागदोपत्री करता चुतिया बनवता का आम्हाला?
दोन मिनटं धरा, 2 मिनटं धरा, दोन मिनटं धरा आता ठीक आहे.
त्याचा बेनिफिट तुम्ही घेता का? गाडी का असं पाण्यावर चालली का ती? हं? त्या मोदी क्रॉस करा, मग या गाडी आणा त्याच्यात अंदर.
चला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
माहिती घेत असेल तर ठीक आहे.
ठीक आहे.
तुरा केलं नाही तर याले तुम्ही इथं. काय वाले इथं बिलकुल 2 मिनिटात थांबू नका इथं.
बरोबर आहे.
कागदोपत्री करायला चालले तिथं फोटो काढला.
त्यांच्यावर कॅम्प बसला म्हणजे कॅम्पेन पूर्ण.
फोटो हजार काढू द्या, काय अडचण नाही ना. कागदोपत्री झालं म्हणजे झालं काम त्यांचं.